भामरागड तहसील कार्यालयाच्या इमारतीमध्ये स्वच्छता गृहाची दुरावस्था झाली आहे. येथील स्वच्छता गृहातून दुर्गंधी येत असून विविध कार्यालयीन कामकाजासाठी येणाऱ्या नागरिकांना दुर्गंधीमुळे नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या इमारतीमध्ये तहसील कार्यालय, कृषी अधिकारी कार्यालय, नगरपंचायत कार्यालय, महाराष्ट्र बँक, बी एस एन एल कार्यालय, कोषागार कार्यालय, भूमी अभिलेख कार्यालय व नागरिकांसाठी आधार बेसवर पैसे देवाणघेवाण सुविधा इत्यादी कार्यालय असल्यामुळे नागरिकांची मोठी रेलचेल असते. स्वच्छताबाबतीत प्रशासनाची निष्काळजीपणामुळे गेल्या अनेक दिवसांपासून स्वच्छतागृहात दुर्गंधी पसरत असून नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे, ज्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर धोका निर्माण झाला आहे. स्वच्छता अभियान मिशन शहरात सर्वत्र सुरू असताना मुख्य कार्यालय म्हणून असलेल्या तहसील कार्यालय भामरागडच्या इमारतीमध्ये स्वच्छतागृहाची दुरावस्था व दुर्गंधी ही चिंताजनक आहे. या समस्यांबाबत येथील तहसीलदार किशोर बागडे यांना संपर्क केले असता त्यांनी म्हटले की, तहसील कार्यालय भामरागड येथील इमारतमध्ये स्वच्छतागृह असून पाईपलाईन चोकअप झाल्यामुळे नागरिकांसाठी बाहेर व दुसऱ्या बाजूला सुविधा करून देण्यात आली आहे व लवकरच चोकअपचे काम पूर्ण करण्यात येईल. Dipak Sunatkar, time news, Gad.